हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला साडी कवर बॅग कशी शिवायची बघा हे सांगणार आहे. तर इथे मी साडी घेतली आहे, जुनी साडी आहे, त्याच्यामध्ये मी एक गव्हाचं पोतं घातलं आहे. तर बघा ह्या बॅगमध्ये आपल्या 10 ते 12 साड्या बसतील एवढी मोठी आपल्याला बॅग शिवायची. तर बघा ह्याची रुंदी आहे 36.5 इंच आणि रुंदी आहे 20 इंच. बघा ह्याची रुंदी 20 इंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर ह्याला मी असेच टिपा मारून घेतल्यात बघा, आडवे आणि उभे अशा टिपा मारून घेतल्यात. तर ह्याचीसुद्धा जी रुंदी आहे ती 36.5 इंच आहे आणि जी उंची आहे ती बघा 4.5-5 इंच आहे. तर तुम्हाला जर मोठी घ्यायची असेल तर तुम्ही मोठीसुद्धा घेऊ शकता. तर हे बघा हे व्यवस्थित मी असं एकावर एक फोल्ड करून व्यवस्थित बघणार आहे की एका लाईनीत व्यवस्थित आहेत का. तर बघा इथे मी व्यवस्थित असं एका लाईनीत दोन्ही भाग एक सरळ असे एकसारखे करून घेणार आहे. तर इथे मी थोडंसं कट करून घेते आणि एका लाईनीत सगळं करून घेते. तर बघा इथे दोन्ही पार्ट घेतले आहेत. तर हा पण सुद्धा पार्ट मी बघते व्यवस्थित सरळ आहेत का नाही. तर हा व्यवस्थित सरळ आहे. तर बघा पोत्यावर काय होतं, पोत्यावर साडी सरकते, त्याच्यामुळं कमी जास्त होते आणि थोडाफार घोळ येतोच. आणि इथे बघा मी पायपिंग करणार आहे आता, इथं खालच्या साईडला मी पायपिंग करणार आहे. तर ह्याचा कपडा आहे 4 इंच, तर 4-4.5 इंच घ्यायचा. तो मी फोल्ड केला आहे आणि फोल्ड करून अशी वरून मी एक टिप मारणार आहे बघा इथून तिथून सगळीकडे. बघा इथे मी टिप मारणार आहे. बघा इथे मी टिप मारून घेतली आणि राहिलेला कपडा कट करून पुन्हा आपल्याला बघा त्याला फोल्ड करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित फोल्ड करून आतल्या साईडला दुमड मारून मी अजून एक टिप मारून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला वरती एक अजून टिप मारून घ्यायची, सगळं आपल्याला फोल्ड करायचं. तर हे कशामुळं करते मी की आपण जर झीप लावले तर ते आपले झीपमध्ये दोरे वगैरे अडकले तर आपली जी चैन आहे ती बिघडते. त्याच्यामुळे मी इथे पायपिंग करून घेणार आहे. जशी तिथे केली तशीच ह्यालासुद्धा मी पायपिंग करून घेणार आहे. बघा जे आपण छोटा पार्ट कटिंग केला होता त्याला, ते इथे सुद्धा मी पायपिंग दोन्ही ह्याला करून घेतली. आता आपल्याला बघा अशाच पद्धतीने वरच्यावर आपल्याला झीप लावायची आहे. तर अशा पद्धतीने मी झीप लावून घेते. बघा वरच्यावरच ठेवली, झीपची जी सरळ बाजू आहे ती वरती केली आणि दोन्ही साईडला मी अशा पद्धतीने दोन्ही पार्ट हे टिप मारून घेतलेत. बघा अशा साईडने कडेला टिप मारून घेतलेत, बघू शकता तुम्ही. हे बघा व्यवस्थित असे मी टिप मारून घेतले. आता आपल्याला रनर घालायचा आहे. तर रनर घालायची खूप सोपी पद्धत आहे. बघा चैनीची थोडी जी साईड आहे ती आपल्याला जी गोल बाजू आहे ना चैनीची ती आपल्याला त्या साईडने आपल्याला झीप घालायची आहे.
तर बघा व्यवस्थित मी अशी झीप घालून घेते. बघा पहिल्यांदा स्टार्टिंगला आपल्याला त्रास होतो, पण त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित येते. तर बघा दोन्ही साईडला मी लावून घेते, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला ओपन करायला दोन्ही साईडला येतं. बघा हे दोन्ही साईडला मी झीप लावून घेतली. बघा अशा पद्धतीने तुम्हाला ओपन करायची तर तुम्ही अशा दोन्ही साईडनी तुम्ही ओपन करू शकता. तर आता काय करायचं आहे, तर ह्याची आपल्याला बघा उंची मोजून घ्यायची. तर बघा ह्याची उंची आहे 24.5 इंच उंची आहे. तर बघा तुमची जेवढी भरेल तेवढी. तर ह्याची उंची आहे 24.5 इंच, तेवढाच आपल्याला कपडा घ्यायचा आहे. बघा दुसरा बघा तेवढाच आपल्याला कपडा घ्यायचा आहे. तर आता ह्याची उंची मी तेवढीच घेतली, फक्त रुंदी मी तुम्हाला सांगते, रुंदी मी 11 इंच रुंदी घेतली आहे. बघा इथून इथपर्यंत आपल्याला फक्त उंची मोजायची. तर उंची आहे 23.5 किंवा 24 इंच उंची आहे, तर तेवढीच तिथे पण घ्यायची आपल्याला. तर आणि ह्याची रुंदी आहे 11 इंच रुंदी आहे बघा ह्याची. आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची बघा. आणि मी इथे हे बघा सरळ बाजू अशी ठेवून आपल्याला उलट्या साईडने टीप मारून घ्यायची. बघा उलट्या साईडने टीप मारून घेतली. पुन्हा दोन्ही साईडला मी आता टिपा मारून घेतल्यात बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडला. आता बघा आपल्याला कट मारायचे, तर हे टिपावर टीप व्यवस्थित ठेवून ह्या एका साईडने कट मारायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा कट मारायचा आहे. असे चारही बाजूने आपल्याला व्यवस्थित कट मारून घ्यायचे आहेत. बघा मी ते चारही बाजूने कट मारून घेतलेत आणि हे कट बरोबर आपल्याला एकावर एकच ठेवायचे आहेत. बघा एकावर एक ठेवूनच कट मारायचे आहेत. तर इथे मी एकावर एक ठेवून असे कट मारून घेते बघा. आणि तुम्हाला पिन लावायची असेल तर तुम्ही पिनही लावू शकता, तर मी इथे पिन नाही लावणार आहे. तर व्यवस्थित माझ्या असं सेपमध्ये बसले म्हणून मी पिन नाही लावणार. तर इथे बघा उंची आहे 4.5 इंच आणि रुंदी आहे 5 इंच. बघा 4.5 इंच आणि 5 इंच मी घेतली. तर अशा पद्धतीने मी चौकोन करणार, सगळीकडे माप घेणार आहे चारही बाजूला. बघा इथे पण 4 इंच उंची आहे आणि रुंदी आहे 5 इंच. अशा पद्धतीने सगळीकडे चौकोन करून मी माप करून घेणार आहे चारही बाजूला. बघा आता हे सगळे चौकोन मी कट करून घेणार आहे व्यवस्थित.
बघा हे चारी साईडला. आणि आता आपल्याला काय करायचं, कट करून झाल्यावर जिथे ओपन बाजू आहे तिथे फक्त आपल्याला टिप मारून घ्यायची. बघा इथे माझी ओपन बाजू आहे, मी इथे टिप मारून घेतली. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने फक्त ओपन बाजूकडनं आपल्याला टिप मारून घ्यायची. आता आपल्याला बघा काय करायचं आहे, जे आपले बघा हा जो चौकोन आहे कट केला तो अशा पद्धतीने आपल्याला दुमडून इथे पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा मी अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घेते. तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पायपिंगही करू शकता. तर इथे मी पायपिंग नाही केली, इथे फक्त मी शिलाई मारून घेतली बघा चारी बाजूला चौकोनाला. तर हे बघा आता तुम्हाला मी बॅग पूर्ण खोलून दाखवते. तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही वरचा जो कवर आहे तिथे तुम्ही हँडलसुद्धा बनवू शकता. तर इथे मी हँडल नाही बनवला, तर तुम्हाला बनवायचा तर तुम्ही बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपली बॅग तयार आहे. बघा पूर्ण मी बाहेरची बाजू आतमध्ये घालून पूर्ण मी बॅगला सरळ केली. बघा अशा पद्धतीने आपली बॅग तयार आहे. आणि आतमध्ये पण भरपूर मोठा स्पेस आहे हे बघा. आणि खूप छान अशा साड्या बसतील, एकावर एक अशा छान साड्या बसतील बघा. धन्यवाद.